नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, पुणे जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य सेवक 50% या पदासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विद्यार्थी मित्रांनो, पहा, या ठिकाणी पुणे जिल्हा परिषद मार्फत ही अपडेट जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर तुम्ही पुणे जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य सेवक 50% या पदासाठी अप्लाय केलेला असेल तर पहा, निवड सूची या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जिल्हा परिषद पुणे सरळसेवा पदभरती सन 2023 निवड सूची लिंक यावरती आपण क्लिक केल्यानंतर महत्त्वाची जी काही अपडेट आहे आरोग्यसेवक 50% या पदासाठीची आपल्याला भेटते. तर पहा, ओके, सो सी here, आरोग्यसेवक 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी MPW 50% seasonal या पदाकरिता या ठिकाणी यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. 27 मार्च ही या ठिकाणी डेट आहे. ठीक आहे, तर पहा, 27 मार्च 2025 रोजी या ठिकाणी हे अपडेट जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पुणे जिल्हा परिषद पुणे सरळसेवा पदभरती सन 2023. ओके, सो कागदपत्रे पडताळणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या नावाची यादी ही आहे. यामध्ये तुम्हाला चेक करायचं आहे तुमच्या नावाचा समावेश आहे का. जर या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश असेल तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कागदपत्रे पडताळणीला जायचं आहे. आता कधी जायचं आहे त्या संदर्भात अपडेट आलेली नाही अजून. जशी अपडेट येईल ती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करेल. ठीक आहे, त्यामुळे जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. ओके, सो पहा, चेक करताना तुमचं roll number, registration number, applied category, तुम्ही ज्या प्रवर्गातून अप्लाय केलं असेल त्या प्रवर्गाचं नाव, तसेच तुमचं नाव आणि आउट ऑफ 200 तुम्हाला किती गुण मिळालेले आहे ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर पहा, हे महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे जी की मी तुमच्यासमोर या ठिकाणी शेअर केलेली आहे. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.